उपस्थित आहेत. जय महाराष्ट्र. त्या सोबतीनेच सन्माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब इथे उपस्थित आहेत. आपलंही मनपूर्वक स्वागत. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते आपण
महाराज राजाधिराज छत्रपती शिवाजी, जय शिवाजी, हर हर.
मी माधव जोशी साहेबांना सुद्धा विनंती करेन आपण मंचावरती निमंत्रित आहात. पुढे मी विनंती करेन तालुका प्रमुख महेश पाटीलजींना की आपण सार्वजनिक बांधकाम तसेच तालुका संघटक अर्जुन पाटीलजींना मी विनंती करेन आपण.
आमदार हा अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांचं स्वागत. आरपीआयचे नेते आहेत त्याचा त्यांनी स्वीकार करावा. दीपक दीपक भोसले हे त्यांचं बीआरपीचे प्रमोद टाळे यांचं सुद्धा स्वागत. विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. शिवसेनेच्या शिवसेना मनसे सर्व महायुतीचे सर्व सर्व पदाधिकारी यांचं सर्वांचं शिवसेनेच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या वतीनं आरपीआयचे नेते स्वीकार करावा. दीपक दीपक भोसले हे बीआरपीचे प्रमोद काळे यांचं सुद्धा स्वागत चव्हाण साहेब या ठिकाणी करतील. प्रमोद काळे.
मी आज काय जास्त बोलणार नाही राजकीय, परंतु काही नकली वाघ काही दिवसापूर्वी कल्याण डोंबिवलीमध्ये येऊन गेले, पोकळ डरकाळ्या फोडून गेले. पण जोपर्यंत हा एकनाथ शिंदे रिंग मास्टर आहे तोपर्यंत वाघाचं कातडं पांघरणाऱ्या शेळ्या कधी वाघ होणार नाहीत. या देशात एकच वाघ होऊन गेला, त्याचं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या काय अहवाल दशक विकास दशक दहा वर्षामध्ये जी प्रगती केली त्याचा अहवाल प्रकाशन सोहळा झाला. एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला. गेल्या दहा वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा झालेला सर्वांगीण विकास या अहवालामध्ये आहे. भविष्यात देखील या कल्याण लोकसभेची आवश्यकता, गरज लक्षात घेऊन त्याचा देखील या ठिकाणी विचार होईल. आणि या कल्याण लोकसभेमध्ये गेले अनेक वर्ष जी कामं झाली नाही ती दहा वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. जसं मोदीजींनी दहा वर्षात देशाचा विकास केला तसं या ठिकाणी कल्याणमध्ये दहा वर्षात ज्या वेगाने विकास झालेला आहे त्याचा आज प्रकाशन सोहळा झाला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी कल्याण लोकसभेतल्या मतदारांनी पुन्हा एकदा संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा फिर एक बार खासदार श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याचा निर्णय, निश्चय आणि संकल्प या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो.